नमस्कार, मी लक्ष्मी अमोल वेंकी. मला लग्नानंतर 14 वर्षे Infertility चा त्रास होता. मी सगळ्या प्रकारचे प्रयत्न केले, treatment झाले, भरपूर काही treatment केले. अशातच डॉक्टर घोंगडे संजीवनी होमिओपॅथी क्लिनिक आणि प्रणिता यांनी केलेले जे मार्गदर्शन आहेत त्याचे आम्ही औषधी आहेत ते सुरू केले. सुरू केल्यानंतर एक 3 ते 4 महिन्यातच मला याचा रिझल्ट आला आणि मला मी प्रेग्नेंट आहे असं मला जाणवले. त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आणि आज माझी मुलगी जी आहे ती 2 वर्षाची आहे. मला संजीवनी होमिओपॅथिक क्लिनिकने दिलेला हा आयुष्यभराचा आनंद हा माझ्यासाठी खूप अनमोल आहे. मी खूप आभार आहे, म्हणजे आभार मानते डॉक्टर प्रणिता मॅम आणि संजीवनी क्लिनिकचे. तुम्हालाही Infertility चा काही त्रास असेल तर तुम्ही नक्कीच भेट द्या डॉक्टर घोंगरे संजीवनी क्लिनिकला. Thank you, thank you so much.